पिण्याच्या पाण्यासाठी वरणगाव नगरपालिकेवर 13 जानेवारीला एल्गार हंडा मोर्चा. भुसावळ तालुक्यातील वरणगाव नगरपालिकेला 25 कोटीचा निधी 24 तास पाणी पुरवठ्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सरकारने मंजूर केला होता. त्या निधीपैकी 2.25 कोटी निधी नगरपालिकेच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार आल्याने या योजनेला स्थगिती दिली व ही योजना थांबवली आहे. वरणगावचे माजी नगराध्यक्ष सुनील काळे हे स्थगिती उठवण्यासाठी कोर्टामध्येही गेले. कोर्टाने स्थगिती उठवली, परंतु ही योजना अद्यापही सुरू झालेली नाही. योजना सुरू करण्यात यावी यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने वरणगाव येथे रास्ता रोको व एक दिवसीय उपोषण, जलसमाधी आंदोलनही करण्यात आले होते. तरीही प्रशासनाला जाग आलेली नाही, म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिनांक 13 जानेवारी रोजी हंडा मोर्चा व एल्गार मोर्चा नगरपालिकेवर काढण्यात येणार आहे, अशी माहिती माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांनी दिली आहे. आवाज जनतेचा टीमकरिता कलीम पायलट, दत्ता गुरव व मी संजय काशीव, जळगाव.
वरणगाव शहरासाठी 13 सप्टेंबर 2019ला तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब यांनी 24/7ची 25 कोटी रुपयाची पाणीपुरवठा योजना मंजूर करून दिली होती. तब्बल सव्वा वर्ष झालं त्या पाणीपुरवठा योजनेच्या कामाला सुरुवात होत नाही आहे. कामाला सुरुवात झाली पाहिजे या मागणीसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन झालं, उपोषण झालं, जलसमाधी आंदोलन झालं, तरीही प्रशासनाला जाग येत नाही आहे. माननीय मुख्याधिकारी महोदय या विषयाला जाणीवपूर्वक मंत्र्यांच्या दबावापोटी, राजकारणाच्या दबावापोटी हा पाणी प्रश्न सोडवण्यामध्ये असमर्थता त्यांची इथे दिसून आलेली आहे. एका ऑडिओ क्लिपवरून त्यांची असमर्थता दिसून आली आहे. त्या हिच्या संदर्भामध्ये परवाच्या दिवशी माननीय जिल्हाधिकारी महोदय डॉक्टर अभिजित राऊत साहेबांची आम्ही भेट घेतली. जिल्हाध्यक्ष आदरणीय राजूमामा भोळे, आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेतली आणि त्यांना तिथे विनंती केली की जी मंजूर पाणीपुरवठा योजना मंजूर झालेली आहे तिचा पहिला टप्पा जो आहे तो नगरपालिकेच्या खात्यावर येऊन पडला आहे. आज माझ्या वरणगाव शहरातल्या माझ्या माता भगिनींना 8-8 दिवसाआड पाणी येते आहे, दिवसाआड पाणी येते आहे. ती टंचाई दूर व्हावी, ते हाल दूर व्हावे यासाठी तुम्ही वर्क ऑर्डर द्या आणि कामाला सुरुवात करा, अशा प्रकारची आम्ही त्यांना मागणी केली आहे. आणि सकारात्मकता माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दाखवलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की मी MGPला अहवाल मागितला आहे.
अहवाल आल्यानंतर लगेच वर्क ऑर्डर देण्यासंदर्भात जी रक्कम आहे त्या रकमेची वर्क ऑर्डर देण्यासंदर्भामध्ये मी कार्यवाही करतो अशा प्रकारची त्यांनी तिथं आश्वासन दिलं आहे. पण आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही 13 तारखेला 13 जानेवारीला वरणगाव शहरात एल्गार हंडा मोर्चा काढणार आहोत महिलांचा आणि नागरिकांचा. आमचा प्रश्न एकच आहे की आम्हाला जी मंजूर योजना आहे त्या मंजूर योजनेचं पाणी काम जे आहे ते काम सुरू करा, त्यामुळे जनतेला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. प्रशासनाला आमचा अंतिम इशारा आहे, त्या दिवशी हंडा मोर्चा एल्गार मोर्चा असणार आहे. हजारो नागरिक महिला स्त्रिया आम्ही घेऊन नगरपालिकेवर इथे जाणार आहोत आणि या कामाला सुरुवात करा अशा प्रकारची आम्ही मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इथे आम्ही करतोय. यावरही जर कधी प्रशासन जर कधी नाही जागे जर झालं तर आंदोलन अधिक तीव्र होईल, अधिक मोठ्या स्वरूपाचं उग्र आंदोलन आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वरणगावकरांच्या हितासाठी इथे घेणार आहोत, अशा प्रकारचा इशारा आम्ही सरकारला इथे दिलेला आहे.